काय ग, काय झालं? ए, आलेच लगेच. काय म्हणते? हा हा, ठीक आहे. काय ग आई, मी खेळत होतो ना चांगलं.
ही घे साडी, तुला मुलगा बघायला येणार आहे, लवकर तयार हो.
मुलगा?
हा.
अगं कशाला लोकांच्या लेकराचं वाटोळं करते तू? काय हे साडी बिडी?
मग तुला किती दिवस ठेवायचं असं?
बघ आहे का बरं, मी आता जातेच निघून, घालते साडी.
ही घे साडी आणि मुलींसारखं वाग. साडी घाल पटकनी.
बरं बरं. काय ग आई, कशी घालायची ही साडी? काही कळा ना मला. इकडे ये जरा.
दे इकडं. तुला सांगितलेलं शिकून घे, तू शिकली नाही.
अगं काय हे साडी बिडी?
किती सोपी आहे.
चालता तरी येते का बघ.
सांगितलं ना, मुलांसारखं वागू नको.
ग काय ग आई, काय घेऊ?
हे घे, पाहुण्यांना कॉफी दे.
मला तर नाही कधी कॉफी दिलीस. काय का अशी करतीस?
जा.
थांब जरा, बघते कशी झाली. बरी.
येई आता. अगं जरा मुलींसारखं हो.
बाबा, कॉफी घ्या. गरम आहे हा, गरम प्या. आणि तुमचा मुलगा नाही आला?
नाही, नंतर येईल.
त्याला घेऊन यायचं होतं ना तुम्ही. प्या प्या. तर बाई, पे कॉफी. बाबा, कशी आहे कॉफी? छान आहे ना?
छान आहे.
प्या प्या.
तू काय करते?
बाबा, मी रील्स खूप छान बनवते आणि आमच्या गल्लीतले मला रील स्टार म्हणतात, माहितीये का तुम्हाला? एक नंबर रील्स बनवते मी. काय काय तिचं ना काय सांगू दे ना, तुझी मुलगी किती काय काय करतेस. गप्प बस. आणि बाबा, तुम्ही काय करता?
पहिलं करायचं काम, आता रिटायर झालो.
अरे बाबा, वाईट झालं. रिटायर झाले एवढे लवकर तुम्ही. आता तुमचा खर्च मलाच करायला लागेल.
हो.
बरं ठीक आहे, करू, काय टेन्शन नाही. आपल्याकडे लय पैसे आहे काय का?
दीदी, दीदी, लवकर ये, खेळायला ये लवकर.
अरे आले आले, बॅट घेऊन ये तुम्ही, मी आलेच.
जेवण बनवायला येतं का तुला?
जेवणाचं म्हणता होय? अहो मी मॅगी एक नंबर बनवते, विषयच नाही. काय गाई, बरोबर ना? अगं सांगू दे ना, मॅगी एक नंबर टेस्ट. मला माहित असतं ना तुम्ही येणार आहे, मी मॅगीच बनवली असती. उगा दूध वाया नसतं घालवलं कॉफीला.
बरं, जातो मी.
अहो बाबा, माझ्या आईने सांगितले जाताना येतो म्हणायचं. येतो होय? तुम्हाला सोडवायला येतो मी. येते मी सोडवायला इथं. चला, मी गाडी काढतो, तुम्ही या.
तुमची मुलगी लहानपणापासून अशीच आहे का?
हो, माझी मुलगी लहानपणापासून अशीच आहे.
आता येतच नसतो मी.
आता येतच नसतो मी.